41 एकर जमीन, सोनं, फ्लॅट्स आणि नदीत उतरून पूरग्रस्तांना वाचवणाऱ्या खासदाराची संपत्ती किती आहे पाहिलंय का? जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. धाराशिवमधील पूरग्रस्तांच्या मदतीला धावून जाणारा, एक फोन कॉलवर लोकांची कामं करणारा खासदार अशी ख्याती असलेल्या ओमराजे निंबाळकरांची एकूण संपत्ती किती आहे पाहिलंय का? त्यांच्या संपत्तीचा थक्क करणारा आकडा पाहून बसेल धक्का. जाणून घ्या त्यांच्याकडे किती सोनं, कार, घर आणि बँक बॅलन्स आहे याबद्दल. सर्वात लोकप्रिय खासदाराची एकूण संपत्ती किती? फोन कॉलवर लोकांच्या अडचणी सोडवणाऱ्या सर्वात लोकप्रिय खासदाराची एकूण संपत्ती आहे तरी किती? त्यांच्याकडे किती फ्लॅट्स आहेत? त्यांच्या कमाईचा स्रोत काय? त्यांच्याकडे 31 लाखाच्या कोणत्या कार्स आहेत? त्यांचं बँक बॅलन्स किती? त्यांच्याकडे किती सोनं आहे? जाणून घ्या सविस्तर तपशील. रात्रीच्या अंधारात स्वतःचा जीव धोक्यात टाकून गावकऱ्यांना वाचवणारा खासदार. धाराशिव मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर सध्या चांगलेच चर्चेत आहेत. मराठवाड्याला पावसाचा तडाखा बसला असून अनेक जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अशावेळी परांडा तालुक्यातील वडनेर येथे ओमराजे निंबाळकरांनी 2 दिवसापूर्वी रात्रीच्या अंधारात स्वतःचा जीव धोक्यात घालून NDRFच्या मदतीने चौघांचा जीव वाचवला. दिवस रात्र लोकांसाठी फिरणारा खासदार. खरं तर ओमराजे निंबाळकर हे त्यांच्या लोकसभा मतदारसंघातील अनेक पूरग्रस्त गावांना स्वतः भेटी देत आहेत. पूर परिस्थितीमध्ये सरकारच्या मदतीची वाट न पाहता दिवस रात्र लोकांसाठी फिरणारा खासदार म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनाच्या या शिलेदाराची सध्या राज्यभर चर्चा आहे. सगळ्यांकडे मोबाईल नंबर असलेला, एक कॉलवर काम करणारा खासदार. सर्वसामान्यांकडेही ज्या खासदाराचा मोबाईल नंबर आहे असा खासदार म्हणजे ओमराजे निंबाळकर. त्यांच्या कामाचा धडका या पूर परिस्थितीत चर्चेचा विषय ठरत असतानाच त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या माहितीही शोधली जात आहे. त्यांच्याबद्दल वेगवेगळी माहितीही शोधली जात आहे. ओमराजे निंबाळकरांचं शिक्षण किती, ते किती मतांनी निवडून आले, त्यांची संपत्ती किती याबद्दलही लोकांना उत्सुकता असून त्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सर्वाधिक मताधिक्यामध्ये दुसऱ्या स्थानी. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वाधिक मताधिक्य घेणाऱ्या खासदाराचे ओमराजे निंबाळकर दुसऱ्या स्थानी असून ते 3,29,000हून अधिक मतांनी निवडून आले आहे. शिक्षण किती? पुणे येथील वसंतराव नाईक हायस्कूलमधून ओमराजे निंबाळकरांनी 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे. शिक्षण पूर्ण झाल्याचे वर्ष त्यांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद नाही. मात्र त्यांचा जन्म 1983चा असल्याने ते अंदाजे 1999 ते 2001च्या सुमारास 12वीचे उत्तीर्ण झाले असावेत. 5 लाखांची कॅश. ओमराजे निंबाळकरांनी उमेदवारी अर्ज भरला त्यावेळी त्यांच्याकडे एकूण 5,15,000 रुपये कॅश होते. त्यापैकी 3,90,000 त्यांच्या स्वतःकडे तर 1.25 लाख पत्नीकडे होते.
बँक खात्यामध्ये किती पैसे? ओमराजे निंबाळकर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर बँक खात्यामध्ये एकूण 76,90,000 रुपये आहेत. ओमराजे निंबाळकर यांना राजवीर आणि गायत्री अशी दोन मुले आहेत. पत्नी आणि मुलाच्या नावानेही बँक खात्यामध्ये त्यांनी पैसे ठेवलेले आहेत. शेअर्स, कंपन्या आणि ब्रँड्समध्ये ओमराजे निंबाळकर आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर एकूण 11,48,000 रुपयांची गुंतवणूक केलेली आहे. विमा पॉलिसी किती? ओमराजे निंबाळकर आणि त्यांच्या पत्नीच्या LIC आणि इतर पॉलिसी मिळून 12 लाखाहून अधिक विमा पॉलिसी आहेत. 31 लाखाच्या कार्स. ओमराजे निंबाळकरांकडे तीन वाहने असून तिन्ही त्यांच्याच नावावर आहेत. टोयोटो, इनोव्हा आणि टेरेक्स अशी तीन वाहनं त्यांच्याकडे असून या वाहनाचे एकत्रित मूल्य 31,72,000हून अधिक आहे. सोनं किती? ओमराजे निंबाळकरांकडे 50 ग्राम सोनं असून पत्नीकडे 300 ग्राम सोनं आहे. प्रतिज्ञापत्र दाखल करताना या सोन्याची किंमत 11,20,000च्या आसपास होती. 41 एकर शेती. ओमराजे निंबाळकर आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर शेतजमिनीचे एकूण 10 तुकडे असून या जमिनीची किंमत 1 कोटी 84 लाखाच्या आसपास आहे. स्वतः ओमराजे निंबाळकरांच्या नावावर 20 एकराहून अधिक शेती असून पत्नीच्या नावावर 21 एकर जमीन असल्याचा उल्लेख प्रतिज्ञापत्रात आहे. मुंबई पुण्यात फ्लॅट. ओमराजे निंबाळकर आणि त्यांच्या पत्नीच्या नावाने कोणतीही बिगर शेतीची किंवा व्यावसायिक गुंतवणूक नाही. मात्र ओमराजे निंबाळकरांचा पवईमध्ये एक 476 स्क्वेअर फुटाचा 90 लाखाचा फ्लॅट आहे. तसेच पुण्यातील शिवाजीनगरमध्ये 650 स्क्वेअर फुटाचा जवळपास 60 लाखांचा फ्लॅट आहे. दोन्ही घराची एकत्रित किंमत 1.5 कोटीच्या आसपास आहे. कर्ज किती? ओमराजे निंबाळकर आणि त्यांच्या पत्नीवर 1 कोटीचे कर्ज असून त्यापैकी 73 लाखाचं कर्ज ओम त्यांच्यावर तर 27 लाखाचं कर्ज पत्नीच्या नावावर आहे. उत्पन्नाचा स्रोत काय? ओमराजे निंबाळकरांनी ते स्वतः शेतकरी असल्याचे नमूद केले असून पत्नी शेतकरी आणि गृहिणी असल्याचे म्हटलं आहे. या दाम्पत्याच्या उत्पन्नाचा स्रोत प्रामुख्याने खासदार म्हणून मिळणारे मानधन, शेती, व्यावसायिक उपक्रम आणि इतर गुंतवणूक हा आहे. एकूण मालमत्ता किती? ओमराजे निंबाळकरांकडे एकूण मालमत्ता 7.5 कोटींच्या आसपास संपत्ती आहे. यातील जंगम मालमत्ता ही सुमारे 2.2 कोटी रुपयांची असून स्थावर मालमत्ता सुमारे 5 कोटी 30 लाखांच्या घरात आहे.